तर जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की वर्षाला तुम्हाला 3 गॅस फ्री मिळणार आहे. तर कोणाला मिळणार आहे हे तुम्हाला सर्व काही सांगणार. डॉक्युमेंट काय पाहिजे आणि तुमच्या परिवारामध्ये 2 गॅस असले, 3 गॅस असले त्यांना मिळणार आहे, सबसिडी थ्रू मिळणार आहे का तुम्हाला पैसे मिळणार आहेत का तुम्हाला गॅस मिळणार आहे, सर्व काही डिटेल मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण ए टू झेड सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पाहण्यापर्यंत तरच तुम्हाला समजणार आहे, कारण की जो मी व्हिडिओ आणतो तो तुमच्या माहितीचा आणि इंटरेस्टिंग आणतो. सर्वात पहिले special update live चॅनलला तुम्ही काय करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं ऑफकोर्स फ्री आहे, तुम्हाला कुठलेही पैसे द्यावे लागत नाही. तरी पण तुम्ही काय करता, अनसबस्क्राईब सॉरी गाईज, सबस्क्राईब करत ना, अनसबस्क्राईब करता. तर मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो, सर्वात पहिले तुम्हाला काय करणार आहे, तुम्हाला जर फ्री गॅस घ्यायचा आहे आणि कोण्या लोकांना मिळणार, जसं की तुम्हाला माहित आहे उज्ज्वला गॅस सर्वात ज्या स्त्रियाला मिळालेले आहे त्यांना सर्वात पहिली या योजनेचं नाव आहे अन्नपूर्णा योजना. जसं की बघू शकता अन्नपूर्णा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ तो कोण घेऊ शकतो सर्वात पहिले, ज्यांना उज्ज्वला गॅस ज्यांना मिळालेला आहे सर्वात पहिले, कोणाला 100 रुपये मिळाला, कोणाला फ्री मिळाला आहे, त्यांना काय होणार, या योजनेचा सर्वात पहिले त्यांना लाभ मिळणार आहे. आणि दुसऱ्या लोकांना अजून काही अपडेट आले नाही. सर्वात पहिले मी तुमचा क्लिअर आणि तो डाऊट आहे तो सर्वात पहिले काढून टाकतो. तर मित्रांनो जे सांगितलं आहे ते तुम्ही ऐकलं आहे, बरोबर आहे. तर मित्रांनो सर्वात पहिले हे मी तुम्हाला सांगितलं आहे की हा लाभ सर्वात पहिले कोणाला मिळणार आहे, उज्ज्वला गॅसवाल्यांना. तर मित्रांनो तुमचे परिवार असे समजा 20 लोकांचा किंवा 10 लोकांचा तुमचा परिवार आहे आणि तुमच्या घरी एक राशन कार्ड आहे, राशन कार्डमध्ये एकाच राशन कार्डमध्ये तुमचं सर्वांचे नाव आहे, तर एकाच राशन कार्डमध्ये तुमचे कोणाला राशन कार्ड म्हणतो, कोणी परमिट म्हणतो त्याला, तुम्हाला माहिती आहे का. आणि ज्यांच्याकडे जे व्हाईट परमिट असतं माहिती आहे का, ज्या परमिट म्हणजे राशन कार्ड, कोणी परमिट म्हणतं कोणी राशन कार्ड म्हणतं, त्याकरता मी तुम्हाला सांगत आहो गावरान भाषेमध्ये. तर मित्रांनो राशन कार्डसाठी काय होते माहिती आहे का, ज्यांच्याकडे व्हाईट म्हणजे पांढरं राशन कार्ड आहे त्यांना तो गॅसची सुविधा नाही मिळणार. सर्वात पहिले सांगू इच्छितो ज्यांच्याकडे जे व्हाईट राशन कार्ड आहे किंवा पांढरं राशन कार्ड आहे त्यांना तो फायदा नाही मिळणार. सर्वात पहिले मी तुम्हाला सांगू इच्छितो ज्यांच्या घरी पिवळं किंवा केसरी किंवा अंत्योदय कोणतंही कार्ड असो त्यांना तो लाभ मिळणार आहे. आणि एका परिवारामध्ये 10 लोक असले तर 10 लोकांचे एक्झाम्पलसाठी 10 असो किंवा 15 असो आणि तुमच्या परिवारामध्ये 3 गॅस असले तर मित्रांनो तुम्हाला काय माहिती आहे का, गॅस 3 गॅस म्हणजे कोणी विकत घेतला असो किंवा तुम्हाला कुठल्याही प्रकारचा गॅस मिळालेला असो, तर तुम्हाला माहिती आहे का, जर तुमचं एकच राशन कार्ड असेल तर तुम्हाला माहिती आहे त्याच्यामध्ये तुम्हाला एकाच परिवाराला काय मिळणार आहे, गॅस मिळणार आहे. आणि ते सबसिडी थ्रू तुम्हाला कसा पैसा येणार आहे का कसा येणार आहे ते पण तुम्हाला सांगणार आहोत. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, सर्वात पहिले तुमचा डाऊट काढून टाका. डाऊट म्हणजे असं आहे की तुम्हाला गॅस तर मिळणार आहे, गॅस मिळण्याची आवश्यकता तुम्हाला अजून अपडेट आलेलं नाही आणि तुम्हाला कधी सबसिडी सुरू होणार आहे आणि कधी तुमचा जे गॅस आहे तुम्हाला मिळणार आहे तुम्हाला मी नेक्स्ट पार्टमध्ये, कारण की तुम्हाला सर्वात पहिले सांगू इच्छितो जेव्हा बी अपडेट होतं तेव्हा सर्वात पहिले किंवा नोटिफिकेशन आलं तर मी तुम्हाला काय करतो सर्वात पहिले कळवण्याची कोशिश करतो. त्याचकरता तुम्हाला काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हॉट्सअप ग्रुप जॉईन जरूर करा, कारण की व्हॉट्सअपवर सर्वात पहिले मी अपडेट करून टाकतो माहिती आहे का, व्हॉट्सअपवर अपडेट टाकण्याची कोशिश करतो. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाणार. तर मित्रांनो तर काय होतं माहिती आहे का, भारत सरकारकडून कोणती बी योजना आली तर सर्वात पहिले मी तुम्हाला यूट्यूब चॅनलला पण अपडेट देत असतो. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, जर तुम्हाला वर्षात 3 गॅस घ्यायचे असतील तर तुमचा डाऊट मी सर्वात पहिले क्लिअर केला. तर तुमच्या परिवारात किती लोक असले, कोणी मला एका भावाने कमेंट केली होती की वर एका परिवारामध्ये आम्ही 2च लोक आहोत, आज जर तुमचं 2च लोक आहेत तुमच्या घरी काय आहे माहिती आहे का, तुम्हाला गॅस मिळालेला आहे, सर्वात पहिले तुम्हाला गॅस कोणता मिळाला आहे, उज्ज्वला योजनेचा गॅस मिळाला आहे, तुमच्यामध्ये घरामध्ये तुम्ही 2च लोक आहात आणि स्त्री आणि पुरुष आणि म्हणजे नवरा आणि बायको. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, त्याकरता तुम्हाला काय करावं लागतं, तुमचं राशन कार्ड असायला हवं. कोणत्या कलरचं, केसरी आणि पिवळं, ते असेल तर तुम्हाला gas मिळते. त्याच्यामध्ये कुठली अट अजून भारत सरकारची आलेली नाही. 2 परिवार असो किंवा 10 परिवार असो, तुमचं राशन कार्ड जर एक असेल तर तुम्हाला काय एकाच परिवारात गॅसची काय आहे तुम्हाला पैसा मिळणार आहे. तर आता मित्रांनो पैसा मिळणार आहे, मेन चीज काय आहे, तर तुम्हाला पैसा तर मिळणार आहे. तर मित्रांनो पैसा कसा मिळणार आहे, का तुम्हाला भारत सरकारच्याकडून gas मिळणार आहे का पैसे मिळणार आहे, हे तुम्हाला सांगू इच्छितो. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, जर तुम्हाला माहिती नाही, मला माहिती आहे की तुम्ही खूप व्हिडिओ पाहता, पण तुम्हाला क्लिअर सांगू इच्छितो तुम्हाला याच्या थ्रू काय मिळणार. जसं तुम्हाला माहिती आहे तुमची सबसिडी कटत होती. एक्झाम्पलसाठी तुमचा gas किती रुपयाचा आहे, एक्झाम्पलसाठी तुम्हाला सांगू इच्छितो तुम्हाला 1000ला gas मिळणार, कोणाला 900 रुपयाला मिळतो, कोणाला 980ला मिळतो. मी तुम्हाला सांगायचं आहे तुमच्या इकडे गॅसची काय प्राईस आहे कमेंटमध्ये जरूर कळवा, कारण की मला बी समजणार आहे की तुम्ही कुठं राहता आणि तुमचे कुठं राहता आणि तुमचे gas तुमच्या इकडे gas किती रुपयाला मिळतो हे जरूर मला कळवायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, जर तुमच्या इकडे gas 1000 रुपयाला आहे तर तुम्हाला काय वर्षाला 3000 रुपये, मतलब तुम्हाला माहिती आहे का वर्षाला कधी पण येत जातील तुम्हाला 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये पडत जातील आणि त्याच्या थ्रू काय करू शकता तुम्ही gas घेऊ शकता, तुम्हाला सबसिडी थ्रू पैसे मिळत जातील. तुम्हाला सर्वात पहिले काय करायचं, आता gas मिळण्यासाठी सर्वात पहिले डॉक्युमेंट काय द्यायचे आणि तुम्हाला करायचं काय, मेन चीज हेच येते. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं, जिथं gas एजन्सी आहे तुमच्या गावात सर्वात मोठी एजन्सी आहे तिथं जायचं आहे. Aadhaar card, PAN card, PAN card नसेल तरी चालेल, आधार कार्ड, मोबाईल नंबर, तुमचं बँक पासबुक तिथं न्यायचं आहे आणि तुम्हाला तिथं eKYC complete करायची आहे. eKYC काय असतं, जे तुमचे व्हेरिफिकेशन होतं डॉक्युमेंटमध्ये, ते डॉक्युमेंटमध्ये व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमच्या काही अपडेट्स असतात, ते अपडेट्स व्हेरीफाय होतात आणि ते झाल्यानंतर तुम्हाला गॅसचं पुस्तक असतं, त्याला पासबुक म्हणतो कोणी कोणी पुस्तक म्हणते, ते तुम्हाला सोबत न्यायचं आहे. तिथं सोबत नेल्यानंतर तुम्हाला सोबत काय काय न्यायचं आहे, तुम्हाला आधार कार्ड न्यायचं आहे, एक मोबाईल सोबत घेऊन जायचं आहे OTP येण्यासाठी. आणि आधार कार्ड नेल्यानंतर तुम्हाला माहिती आहे का तिथं बँक पासबुक सोबत न्यायचं आणि जे गॅसचं पासबुक असतं, जे gas पुस्तक असतं ते पण तुम्हाला सोबत न्यायचं. तिथं गेल्यानंतर तुम्हाला तुमची KYC complete करायची आहे. KYC complete झाल्यानंतर तुम्हाला एक मेसेज येणार आहे तुमची gas थ्रू किंवा तुम्हाला सबसिडी किती पडली काय ते जर चेक करण्यासाठी तुम्हाला सर्वात पहिले तुमचा मोबाईल सोबत न्यायचा आहे. त्या थ्रू तुम्हाला काय सर्व माहिती कळू शकते आणि सर्व माहिती तुम्हाला तिथंच मिळू शकते. तर मी सांगितलं आहे डॉक्युमेंट तुम्हाला काय करायचे, एवढे डॉक्युमेंट त्याच्यामध्ये लागतात. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला जरूर कळवा आणि तुम्हाला असे इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी तुम्हाला सबस्क्राईब जरूर करा, कारण की असे इंटरेस्टिंग आणि नॉलेज व्हिडिओ आमच्या स्पेशल अपडेट लाईव्हला मिळतात. तर भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.